तब्बल 1 कोटी रुपये खर्च करून साकारलेल्या श्रीराम चौकातील प्रभू श्रीराम शिल्पाचे अनावरण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार असून कार्यक्रमाची भव्य तयारी सुरू आहे. श्रीरामाच्या शिल्पाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने भव्य शक्ती प्रदर्शन प्रमोद नाना भानगिरे करणार असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे विधानसभेचे रणशिंग हडपसर मधून फुंकणार असल्याची चर्चा आहे. हांडेवाडी रस्त्यावरील श्रीराम चौकात Shivsena शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांनी 1 कोटी स्वखर्चातून भव्य श्रीरामाचे शिल्प उभारले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये दिनांक 17 ऑगस्ट रोजी लोकार्पण सोहळा आयोजित केला होता. नुकताच उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा हडपसर दौरा झाला. आगामी निवडणुकीच्या दृष्टीने सर्वच पक्षांनी दंड थोपटले असून लगेच हडपसरमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दौरा असल्याने महायुतीमध्ये प्रचंड स्पर्धा दिसून येते. 17 ऑगस्ट रोजी होणाऱ्या या सोहळ्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, विधान परिषद उपसभापती नीलम गोऱ्हे, भरत गोगावले, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, आजी माजी आमदार आणि महायुतीचे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती प्रमोद नाना भानगिरे यांनी दिली. महायुतीच्या घटक पक्षांमध्ये Shivsena शिंदे गटाकडून शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे हडपसर vidhansabha मतदारसंघासाठी इच्छुक आहेत. उद्या होणाऱ्या कार्यक्रमात शक्ती प्रदर्शन होणार असून मुख्यमंत्री शब्द देणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
गेले 6 वर्षापासून या हडपसरमध्ये हांडेवाडी रोड येथील श्रीराम चौकामध्ये गेले अनेक वर्षापासूनची श्रीराम भक्तांची इच्छा होती की ज्या चौकाला श्रीराम चौक हे नाव देण्यात आलेलं आहे त्या चौकामध्ये प्रभू श्रीरामाचं शिल्प या ठिकाणी बसलं पाहिजे. म्हणून 2017 साली Pune महानगरपालिकेमध्ये या चौकामध्ये प्रभू श्रीरामाचं शिल्प बसावं म्हणून ठराव त्या ठिकाणी देण्यात आला होता. आणि त्यानंतर 2017 पासून तर आता 2024 पर्यंत हा जो पाठपुरावा करण्यात आला आणि अखेर ज्यावेळेस Maharashtra राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे यांच्याकडं मागणी केली, कारण बऱ्याच वेळ या चौकासाठी जे शिल्प बसवण्यासाठी खूप विलंब येत होता आणि भारतामध्ये पहिल्यांदाच प्रभू श्रीरामाचं शिल्प या श्रीराम चौकामध्ये बसतंय आणि खऱ्या अर्थाने हे सर्व पाठपुरावा करीत असताना, कारण दैवदैवतांचं शिल्प चौकामध्ये बसत नाही, परंतु सर्व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या पाठपुरामुळे, त्याचबरोबर आदरणीय शिवसेनेचे मुख्य प्रोतोद आदरणीय भरत शेठ गोगावले जो पाठपुरावा केला, अखेर त्याला यश आज या ठिकाणी आलेलं आहे. आणि या ठिकाणी 3 महिन्यापूर्वी या ठिकाणी या चौकाचं भूमिपूजन करण्यात आलं आणि टोटली सर्व जागा जवळजवळ 10 गुंठे जागा या ठिकाणी आहे. या ठिकाणी सर्व आज टोटल सर्व खर्च टोटल जवळजवळ 80 ते 1 कोटीच्या घरामध्ये या ठिकाणी गेलेला आहे. हे कुठल्याही Pune महानगरपालिकेने केलेलं नसून हे सर्व कार्यकर्त्यांनी आणि श्रीराम भक्तांनी आणि आमच्या सर्व ट्रस्टनी हे सर्व खर्च करून या ठिकाणी हे शिल्प आणि सर्व प्रोजेक्ट या ठिकाणी बनवलेलं आहे. जवळजवळ श्रीरामाचं जे शिल्प आहे ते 9 फूट आहे आणि ती मूर्ती जवळजवळ 300 किलोची या ठिकाणी शिल्प आहे. उद्या या ठिकाणी 6:30 वाजता त्या ठिकाणी प्रभू श्रीरामाच्या शिल्पाचं लोकार्पण सोहळा होणार आहे. या लोकार्पण सोहळ्यासाठी Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम सोहळा होणार आहे. त्याचबरोबर उच्च शिक्षण तंत्रमंत्री आदरणीय नामदार चंद्रकांत दादा पाटील उपस्थित राहणार आहे. त्याचबरोबर केंद्रीय राज्यमंत्री आमचे सहकारी मित्र आदरणीय मुरली अण्णा मोहोळ असतील, त्याचबरोबर उपसभापती नीलमताई गोरे असतील, त्याचबरोबर आमचे शिवसेनेचे मुख्य प्रोतोद आदरणीय भरत शेठ गोगावले असतील, या भागाचे आमदार आदरणीय चेतन तुपे पाटील असतील, त्याचबरोबर माजी खासदार आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील असतील, त्याचबरोबर विधान परिषद सदस्य आदरणीय योगेश अण्णा टिळेकर आणि महायुतीचे सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत हा ऐतिहासिक लोकार्पण सोहळा उद्या संध्याकाळी 6 वाजता या श्रीराम चौकामध्ये होणार आहे. मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्व श्रीराम भक्तांना विनंती करतो की आपण उद्या संध्याकाळी 6:30 वाजता या श्रीराम चौकात येऊन या ऐतिहासिक लोकार्पण सोहळ्याला उपस्थित राहून या कार्यक्रमात शोभा वाढावी एवढीच विनंती करतो. धन्यवाद. जय श्रीराम.
पुण्याच्या पूर्व भागातील 1938 पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी.